नमस्कार. रात्री झोपेतून उठून वारंवार लघवीला जावं लागतंय का? त्यामुळे झोपमोड होतीये? मग ही माहिती नक्की ऐका, कारण योग्य पद्धतीने पाणी पिलं की हे त्रास कायमचे कमी होऊ शकतात. रात्री वारंवार लघवीला उठणं ही Nocturia नावाची एक सामान्य समस्या आहे. ही झोपेच्या गुणवत्तेवर परिणाम करते आणि दिवसभर थकवा जाणवतो. यामागे अनेक कारणं असू शकतात: जास्त पाणी पिणं, मधुमेह, मूत्रपिंड समस्या किंवा वय. खूप लोक दिवसभर पाणी पित नाहीत आणि रात्री झोपण्याआधी भरपूर पाणी पितात. ही सवय चुकीची आहे. यामुळे मूत्राशय भरतो आणि झोपेमध्ये अडथळा येतो. उपाय: पाणी पिण्याची योग्य पद्धत. सकाळी उठताच दोन ते तीन ग्लास कोमट पाणी प्या. दिवसभरात थोडं थोडं करून आठ ते दहा ग्लास पाणी प्या. झोपण्याच्या किमान दोन तास आधी पाणी पिणं थांबवा. रात्री खूप मीठ किंवा पाणी धरून ठेवणारे पदार्थ, जसं की सूप किंवा द्रव, टाळा आणि झोपण्याआधी लघवी करूनच झोपा. डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यावा? जर तुम्हाला प्रत्येक रात्री दोन ते तीन वेळा उठावं लागतं, दिवसा थकवा जाणवतो किंवा लघवी करताना वेदना होतात, तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. कधीकधी ही किडनी किंवा मधुमेहाशी संबंधित समस्या असू शकते. सवयीत थोडा बदल करा आणि रात्रीची शांत झोप परत मिळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. कोणालाही ही माहिती उपयुक्त ठरेल असं वाटत असेल तर शेअर करा आणि आरोग्यविषयक आणखी टिप्ससाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचारनंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.